ब्ल्यू पाहिजे, रेडही पाहिजे. हा हा लक्ष द्या फक्त. आता येईल ना, एवढं लक्षात येतं की ते जरा कॉस्ट्युममध्ये फरक आहे. हा,
या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं सर्वांचं स्वागत करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून ज्या पैलवान मंडळींचं आणि ज्या प्रेक्षक मंडळींचं नाव कदाचित
पृथ्वीराज होळकर सदलगाव, लाल काशीम,
कदाचित राहून जातं,
तन्मय कोळपे निळा काशीम तयारा.
दिलगिरी व्यक्त करून सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. प्रगतशील शेतकरी विष्णू शेठ वाघ आपण या ठिकाणी उपस्थित आहात, मनापासून मनपूर्वक स्वागत. प्रसिद्ध गाडा मालक नवनाथ शेठ शेंडकर आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलं सुद्धा या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीमध्ये आरोग्य सेवेचं काम करण्यात असणारे सर्व आरोग्य दूत या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचं या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. प्रवेशद्वाराच्या जवळ असणारे सर्व प्रेक्षक मंडळींना या ठिकाणी विनंती असेल की प्रेक्षक गॅलरीमध्ये भरपूर जागा आहे, आपण प्रेक्षक गॅलरीमध्ये बसून या कुस्तीचा आनंद जो आहे तो लुटायचा आहे. शिरूर केसरी स्पर्धा, शिरूर केसरी मल्ल कोण होणार याची उत्सुकता लागलेली आहे आणि तो थरार या ठिकाणी रंगलेला आहे.
जातेगाव नगरीचे पैलवान पैलवान संभाजी उमाप व त्यांच्या समेत आलेले निलेश इंगवले यांचंही शिरूर तालुका कुस्ती संघ व केंदूर ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
एक दोन तीन हे चार, हा चार झाले की एकोणऐंशी चार घेऊ नको. बरं, तुम्ही सांगाल तसं. हो, लय तापलं.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं पैलवान वैभव शेठ सुकरे आपण या ठिकाणी उपस्थित आहात. आपलं समस्त ग्रामस्थ केंदूर आणि आयोजक कमिटीच्या वतीनं मनापासून मनपूर्वक स्वागत.
करू आपण सगळं.
संध्याकाळी दहा पाच कुस्त्या जास्त घेऊ आपण, मग तिकडे है ना.
येस, नाही नाही पुढे
या ठिकाणी या शिरूर कुस्ती केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मेजर, त्याचबरोबर पानसरे मॅडम, नरे मॅडम आपण या ठिकाणी उपस्थित आहात. शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत. मनपूर्वक स्वागत.
व्यासपीठही भारी सजवलंय आणि गॅलरी पाहणं आणि सगळ्यांचा या ठिकाणी नामोल्लेख बऱ्याच वा प्रेक्षक गॅलरी सौजन्य सायंकाळच्या सत्रात सर्वांचा नामोल्लेख आपण करूया. त्यामुळं स्टेडियम अगदी इतकं लोकनेते माजी खासदार बापूसाहेब थेटे क्रीडा नगरी सज्ज झालेली आहे. त्यामुळं गॅलऱ्या शोभून दिसायला लागल्या आणि शिरूर मल्लसम्राटचा थाटच वेगळा. इतकं भारी नियोजन मिनी महाराष्ट्र केसरी वाटावी असं आयोजन आहे. तमाम कुस्ती शौकीनांना व्यवस्थित बसता येईल. आलेले सर्वच मान्यवरांना व्यासपीठावरती भव्य दिव्य व्यासपीठ करायचं तर जोशात आणि झणक्यातच करायचं हे शिरूर मल्ल सम्राटचं वैशिष्ट्य आहे. आणि प्रत्येक गाव दरवर्षी काही ना काहीतरी चांगला उपक्रम करीत असतात. प्रत्येक गावानं या स्पर्धेला एक चांगला दर्जा मिळवून दिला. शिरूरचे अनेक गावं आहेत अशी आणि त्या गावांचा मल्लविद्येसाठी खरोखर लाख मोलाचा वाटा आहे.
सनसवाडी गावचे उद्योजक पैलवान राहुल हारगोडे व त्यांच्यासमोर आलेले सर्व पैलवान मंडळीचे हार्दिक असे स्वागत.
म्हणून सर्व संयोजक मंडळी, शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आप्पासाहेब धुमाळ आणि कॅप्टन महत्त्वाचा असतो, जबाबदार, आणि ते आदरणीय रामभाऊजी सासवडे, आप्पासाहेब धुमाळ, प्राध्यापक झेडेस पवार, काणीपणात गावाने आपले दीपक शेठ वाघचौरे, सगळी मंडळी आहेत. आणि आजच्या या केंदूर गावच्या सर्व सुपुत्रांनी दातृत्वातून भव्य दिव्य आयोजन करून सर्व संयोजक मंडळी, मग राजेंद्र थिटे असतील, प्रमोदजी पराडसाहेब सरपंच असतील, गजानन साकोरे पाटील, पैलवान संतोष साकोरे पाटील, सचिनदादा थिटे युवा अध्यक्ष राष्ट्रवादी अध्यक्ष यांचे सनीदादा थिटे, सन्मान्य भरत शेठ साकोरे पाटील, सुनील साकोरे पाटील आणि पैलवान संतोष साकोरे पाटील, भाऊसाहेब थिटे माजी सरपंच, सगळ्याच मंडळींना प्रत्येकाचा वाटा आहे, प्रत्येकानं हातभार लावला, त्यामुळे हे म्हणून साथी हात बढाना एक अकेला थक जाएगा, मिलकर भुज उठाना. सर्वांनी मिळून हे राष्ट्राचं कार्य, आपल्या तालुक्याचं नाही तर हे राष्ट्रकार्य आहे. अखंड भारत देश हा खेड्यांतून निर्माण झालेला आहे, म्हणून खेड्याकडे चला, खेडी सुधारली तर आपला देश सुधारेल. म्हणून हे भारत मातेचं कार्य आपण हे लाख मोलाची ठेव आहे. चार पाच दिवसांना आपण स्पर्धा सगळे विसरून जात असतो, पण हे फिक्स डिपॉझिट केलेलं कार्य. चला पैलवान,
या या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं
सहा सहा समसमान, वा काटे की टक्कर, हो समसमान गुण आहेत. लय गुण लागायला.
शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आमचे मार्गदर्शक श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे सदस्य आणि संत कान्होराज महाराज पतसंस्थेचे उपाध्यक्ष रामशेठ साकोरे भाऊ मनपूर्वक स्वागत.
पृथ्वीराज होळकर आहे का? मॅट जवळ यायचे. तन्मय कोळपे ब्लिकाशो मॅट जवळ या, तयार एकदम सज्ज.
आदरणीय प्रदीपजी थिटे युवा उद्योजक आपणही उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
बोर्डवर बघायचं, कुस्ती संपली की आपली कुस्ती लगेच आपण सज्ज पाहिजे. नऊ सहा.
हबप दत्ताप्पा साकोरे आपणही उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
हो
विनंती असेल सर्व मान्यवरांना आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
तापलेले. शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी, हो एक दोन तीन चार आहेत. संपलेल्या कुस्तीमध्ये रेड का लालच.